बेरोजगार दिव्यांग कृती बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघटने समिती अर्धप जिल्हा नांदेड मी तालुका सचिव भोजरात कचरो शिंदे आज ग्रामपंचायत शेनी येथे आम्ही दिव्यांगांच्या विविध संदर्भात ग्रामसेवक साहेबाला निवेदन दिलेलं आहे तरी आमच्या ज्या मागण्या आहेत आपल्या पंचायत समिती कार्यालयाकडून आम्हा दिव्यांगांना राखीव निधी शासन निर्णय नियमित झाला तेव्हापासून ते आजपर्यंत खर्च करण्यात आलेला नाही तो निधी तात्काळ खर्च करण्यात यावी या संदर्भात आम्ही ग्रामपंचायत कार्यालयाला निवेदन दिलेले आहे व तसेच आमचे जे ग्रामपंचायत आम्हाला जे दिव्यांगाचा राखीव निधी तात्काळ खर्च करण्यात यावे व आपल्या ग्रामपंचायत कार्यालयातील <laughs> आम्हा जे क कार्यालया त्या हद्दीत ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जे गाळे वगैरे असतात दिव्यांगासाठी ते उपलब्ध करून देण्यात यावे व तसेच दिव्यांगांच्या विविध घरकुल योजनेचेही मा मार्गदर्शन करून द्यावे याबाबत आम्ही ग्रामपंचायतीला निवेदन दिलेले आहे व तसेच आम्ही एवढीसुद्धा अंमलबजावणी केलेली आहे की ग्रामपंचायतला आमचा निधी कमीत कमी या महिन्यामध्ये दहा पंधरा दिवसात जर नवा टप केला तर आम्ही तातडीने आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे नमस्कार